शेतकरी मित्रांनो नमस्ते, पुन्हा एकदा मी उभा आहे खरबुजाच्या प्लॉटवरती. आजचा व्हिडिओ एकदम भन्नाट राहणार आहे त्या शेतकऱ्यांसाठी ज्या शेतकऱ्यांना कलिंगड आणि खरबूज पिकात सेटिंगची समस्या आहे. खरबुजाची व्हिडिओ काढणार आहे, खरबुजाची मी सेटिंग तुम्हाला दाखवणार आहे, सेटिंगचं व्यवस्थापन मी तुम्हाला सांगणार आहे पहिल्यापासून शेवटपर्यंत. अतिशय प्रॉपर पद्धतीनं सेटिंग होण्यासाठी जे आपले वारंवार तुम्ही माझे व्हिडिओ मागचे देखील बघितलेले आहेत, भोदावरती अतिशय प्रचंड सेटिंग असते. चांगल्या सेटिंगचं नियोजन आणि व्यवस्थापन काय असलं पाहिजे. महाराष्ट्रातील बऱ्याच शेतकऱ्यांना प्रॉब्लेम आहे की सेटिंग जुळत नाही, भोदाच्या खाली सेटिंग येतं आणि ज्या वेळेस एका वेळेला सेटिंग कमी होत असतं किंवा एका रोपाला सेटिंग कमी होत असतं, फळं कमी लागतात. नक्कीच आपल्या सर्वांना माहीत आहे की जर सेटिंग कमी झालं तर ॲव्हरेज कमी पडतो. त्यासाठी सेटिंग हा पिरियड सर्वात सेन्सिटिव्ह असतो कलिंगड आणि खरबुजात. स्पेशली खरबुजात तरी कलिंगडापेक्षा जास्त सेन्सिटिव्ह असतो, कारण की एकदा सेटिंग ड्रॉप व्हायला चालू झाली पिवळं पडून आणि एकदा भोदाच्या खाली माल आला तर तो माल साईज कधीच घेत नाही, आपल्या सर्वांना माहीत आहे. तर व्हिडिओ थोडा पण स्किप करून पाहायचा प्रयत्न करू नका. नक्कीच ह्या व्हिडिओतून मला माहीत आहे की तुम्हाला फायदा होणार आहे. पुस्तकी नॉलेज थोडं पण नाही आहे. बऱ्याच माझ्या सबस्क्रायबरला इन्स्टाच्या राजमुद्रा हायटेक नर्सरी इन्स्टावरच्या जे पेज आहे आपलं त्या तिथल्या सबस्क्रायबरला आणि MB Agriwala या यूट्यूब चॅनलवरच्या बऱ्याच शेतकऱ्यांना आपलं माहीत आहे की आपण 1%ही पुस्तकी नॉलेज देण्याचा प्रयत्न करत नाही आहेत. जे पण प्रॅक्टिकली नर्सरीवरनं परत आपल्या प्लॉटवरती घरच्या आणि इतर शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती आपली भरपूर प्रॅक्टिस असते, त्या प्रॅक्टिसमधनं अभ्यास करून वातावरणाचा अंदाज घेऊन ह्या सगळ्या सगळ्या गोष्टींचं आपण नॉलेज आपल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो. माझ्या घरचा प्लॉट आहे, सेटिंग पार पडलेली आहे खरबुजाची आणि सेटिंग कशा पद्धतीने आहे मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याचं व्यवस्थापन देखील सांगणार आहे. तुमच्या चुका काय होतात, ज्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत त्याही गोष्टी सांगणार आहेत. तर आपण बघूयात पहिल्यांदा की सेटिंग कशा पद्धतीने झालेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकताय प्लॉटला थंडीमुळे एक महिना साधारणतः आज 8वा दिवस आहे. बारकाईनं बघू शकताय अतिशय प्रचंड फळांची संख्या आपल्याला दिसेल. या ठिकाणी बघू शकताय भरपूर सेटिंग लकडलेलं आहे. प्रत्येक डिरीमधनं फळ बाहेर पडत आहे. एवढी फळं वाचवायची नाहीत आपल्याला, ह्याच्यातले काही ड्रॉपिंग झाले तरी चालतील. या ठिकाणी बघू शकताय कशा पद्धतीनं लकडलेला माल आहे शेतकरी मित्रांनो. प्रत्येक डिरीतनं फळ हे तर सेट झालेलं फळ आहे, कदाचित ह्याच्यातलं एखादं गळालं तरी आपल्याला काही अडचण येणार नाही, पण बऱ्याच बहुतांश तुम्हाला दिसेल की सेटिंग अतिशय जबरदस्त आहे. कमी अंतरात जास्त फळ आहेत. ह्याचं नियोजन आणि व्यवस्थापन एकंदरीत काय शेतकरी मित्रांनो ते मी तुम्हाला पुढच्या 1 ते 2 मिनिटात सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचं माझ्या त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, दिसणार नाही ह्या एवढ्या लांबून प्लॉटवरती मधमाशीचं प्रमाण कमी होतं शेतकरी मित्रांनो. पहिला प्रयोग हा मधमाशीचा खूप गरजेचा आहे. आपल्या प्लॉटवरती मधमाशी असणं ज्यावेळेस सेटिंग चालू असते त्यावेळेस गरजेचं आहे, कारण का परागीभवनासाठी फक्त आणि फक्त मधमाशी जे काम करते ते कुठलंच प्रोडक्ट आणि कुठलंच औषध त्या पद्धतीनं काम करत नाही. मधमाशी प्लॉटवरती आणण्यासाठी गूळ, ताक, विलायची ह्याची फवारणी नक्कीच करा. गूळ उकळायचा प्रयत्न करा. ह्या टायमाला साधारणतः दिवस मावळल्यानंतर गूळ प्लॉटमध्ये जिथनं वारं ज्या साईडकडून ज्या दिशेला आहे त्या वाऱ्याच्या दिशेनं गूळ उकळायचा प्रयत्न करा, जेणेकरून त्या गूळ उकळलेला पूर्ण वास आपल्या प्लॉटवरती जाईल. आणि उद्या सकाळ सकाळ मधमाशी ज्यावेळेस पाणी प्यायला बाहेर मधमाशी पडलेली असते, मध गोळा करायला बाहेर मधमाशी पडलेली असते, त्यावेळेस आपल्या प्लॉटवरती त्या वासाच्या आकर्षणाने येऊ शकते. पोती गुळाची सावलीत वेगवेगळ्या ठिकाणी भिजू घाला, जेणेकरून मधमाशी अट्रॅक्ट होईल. दुसरी गोष्ट अशी सर्वात महत्त्वाची मधमाशी आहे. दुसरी गोष्ट अशी, आपल्या स्प्रेचं आणि न्यूट्रिशनचं म्हणजे फर्टिगेशन मॅनेजमेंट म्हणजे खताचं मॅनेजमेंट हे खूप गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. माझी देखील सेटिंग होईना गेली, मी मधमाशीची पेटी आणली आणि व्हेजिटेटिव्ह ग्रोथ थोडी जास्त होत होती, त्या टायमाला मी शेंडा मारलेला आहे. आपण प्रत्येक ह्याचा बघितला या ठिकाणी बघू शकताय, शेंडा मारून टाकलेला आहे मी. या ठिकाणी तुम्ही बारकाईनं बघा, एकही शेंडा चालू नाही. या ठिकाणी बघू शकताय 4 ते 5वा दिवस आहे आज माझा. मी माझ्या घरच्या प्लॉटचा देखील शेंडा मारलेला आहे. शेंडा मारला की व्हेजिटेटिव्ह ग्रोथ स्टॉप झाली. मला जेवढी पाहिजे होती कॅनोपी तेवढी तयार झाली, जी की उद्या साईजला गरजेची आहे. मी शेंडा मारून घेतला आणि व्हेजिटेटिव्ह ग्रोथ स्टॉप झाल्यामुळे रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ ॲटोमॅटिक चालू झालेली आहे शेतकरी मित्रांनो. तिसरी गोष्ट अशी, फवारणी आणि स्प्रेचं मॅनेजमेंट. फवारणीतनं सेटिंगच्या टायमाला जे मधमाशीला हानिकारक औषध आहेत ते बिलकुल देऊ नका. असं एखादं चांगलं औषध सेटिंग चालू झाल्या झाल्या डेलिगेट असेल, ग्रासिया असेल, एक्सपोनस असेल, अशा पद्धतीचं औषध बेनेवा असेल एखादं द्या, जेणेकरून पुढचे 10 ते 12 दिवस आपल्याला कुठलंही कीटकनाशक द्यायची गरज पडणार नाही शेतकरी मित्रांनो. बुरशीनाशक मारतायत तर ते पण देखील मधमाशी आपली 10 ते 1-2 वाजेपर्यंत प्लॉटवरती असते. ह्या टायमाला बुरशीनाशक द्या, कारण का ह्या टायमाला जसं जसं सूर्य मावळेल तसे मधमाशी जायला चालू होते. ह्या टायमाला बुरशीनाशकाचे स्प्रे घ्या, जेणेकरून त्याचा वास थोडा पण मधमाशीला जाणार नाहीये. तिसरी गोष्ट अशी, कॅल्शियम बोरॉनचा रेशो व्यवस्थित मेंटेन करा फर्टिगेशनमधनं आणि फवारणीमधनंही. बोरॉन हे सेटिंगच्या टायमाला खूप गरजेचं असतं. बोरॉन हे सेटिंग करण्यासाठी कॅल्शियम आणि बोरॉन हे गरजेचं असतं. सेल डिव्हिजन होणं गरजेचं असतं, म्हणजे ज्या सेल असतात त्याचं मल्टिप्लिकेशन होणं गरजेचं असतं. जसं की आपण म्हणतो पेशी विभाजन जसं आपलं होत असतं तसंच त्या पद्धतीनं त्याचं सेल विभाजन देखील होत असतं. त्या टायमाला त्या सेल विभाजन होत असेल तर नक्कीच चांगल्या पद्धतीनं जे गळून पडते कळी ते गळत नाही, न्यूट्रिशन मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीनं होतं आणि कळी गळून पडायचं प्रमाण कमी होतं. पाण्याचा गरजेनुसार ताण द्या. जास्त पाणी सेटिंगमध्ये झालं तर तुम्ही काहीही केलं तरी सेटिंग तुमचं म्हणजे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जास्त असल्यामुळे रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ स्टॉप होणार आहे. ह्या पद्धतीनं नियोजन करा, नक्कीच भन्नाट सेटिंग होते. आणि जरी नसेल होत सेटिंग तर नक्कीच आमच्या इन्स्टा पेजवरती राजमुद्रा हायटेक नर्सरीवरती माझा नंबर आहे, त्या प्रत्येक व्हिडिओला मी माझा नंबर दिलेला आहे. नक्कीच मला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करा. मी त्यातनं तुम्हाला माझं 8 दिवसाचं जे सेटिंगचं शेड्यूल आहे, तुमची प्लॉटची ग्रोथ बघून, प्लॉटची कंडिशन बघून मी परत माझा पुरेपूर प्रयत्न करेल की तुमच्यापर्यंत चांगल्या पद्धतीनं माझी माहिती पोहोचवण्याचा.
सर्वात महत्त्वाची गोष्ट पुन्हा एकदा मी पहिल्यांदा तेच सांगितले होते शेतकरी मित्रांनो की सेटिंग सर्वात महत्त्वाची आहे. फळं कमी असेल तर माल जास्त फुगून तरी काय करणार आहेत, फुगून फुगून किती फुगवणार आहेत. ही क्वांटिटी ऑफ फळं, क्वांटिटी कधीच साईजची बरोबरी करू शकत नाही. जेवढी क्वांटिटी जास्त असेल फळांची तेवढा प्लॉट हा तुमचा ॲव्हरेज देणार आहे. म्हणून सेटिंगमध्ये व्यवस्थित प्लॅनिंग करा. ह्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांच्या सेटिंगमध्ये फसगत झालेले आहे. आपण गेल्या वर्षी आपण काय केलं ते आपली वही बघतो आणि त्यानुसार आपण ह्या वर्षी करायला बघतो. पण शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी वातावरण वेगळं असतं. गेल्या वर्षी रानाचा जोम जो मातीचा जोम आहे, मातीतले अन्नद्रव्याची कमतरता प्रत्येक वेळेस प्लस मायनस होत असते, कारण का तुम्ही वारंवार पिकं घेत असतात. न्यूट्रिशन अपटेक प्रक्रिया प्रत्येक वेळेस चेंज असते वातावरणानुसार पिकाची. आपल्या पिकानुसार वातावरणानुसार हे व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. नक्कीच अशा पद्धतीनं दोन चार गोष्टी तुम्ही काळजीपूर्वक केल्या तर अतिशय उत्कृष्ट सेटिंग तुमची होणार आहे. धन्यवाद. चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसला तर असे अनेक व्हिडिओ चॅनलवरती आणि रिअल व्हिडिओ येतात आपले. कुठलाही फेक व्हिडिओ ऑफिसमध्ये बसून व्हिडिओ बनवलेला नसतो शेतकरी मित्रांनो. चॅनल अगोदर सबस्क्राईब करा. नक्कीच चॅनल आवडला तर कमेंट करा आणि लाईक देखील करायला विसरू नका. MBA Agriwala, Rajmudra hi tech nursery, Chikarde. धन्यवाद.